कुरुक्षेत्रामध्ये जी अर्जुनाची अवस्था झाली होती तशी अवस्था कार्यकर्ता म्हणून होणं स्वाभाविक आहे.
नाही, ही खरं आहे की कुरुक्षेत्रासारखी ह्याच्यासारखी अवस्था झाली, परंतु यामध्ये आता एकच आहे की निष्ठा, तात्विकता, खरोखर हे जे काही लाईफ व्हॅल्यूज ज्याला म्हणतो आपण की प्रिन्सिपल्स, इथिक्स, मोरॅलिटी म्हणजे नैतिकता, नीतिमत्ता, निष्ठा, या सगळ्याच गोष्टीला जर धरून म्हटलं तर मग शेवटी असं वाटतं की आपली बाजू सत्याची, म्हणजे मला असं वाटतं की पवार साहेबांची बाजू सत्याची आहे, त्याच्यामध्ये त्यांचं असत्य काही गोष्ट नाही, ते त्यांच्या विचारसरणीवर ठाम आहेत, ते त्यांच्या विचारसरणीला तडजोड करू इच्छित नाही, एवढाच त्यांचा भाग आहे. त्यांचं काही कोणाशी व्यक्तिगत विषय नाही, कारण त्यांनीच सगळे वाढवलेले लोक आहेत, आम्हाला त्यांनीच वाढवलं, समोरच्यांना त्यांनीच वाढवलं, सगळ्यांना त्यांनी वाढवलं. प्रश्न एवढाच आहे की ही लढाई फक्त तत्वाची लढाई आहे, तत्वाच्या बाजूने का तत्वाच्या विरोधात. आम्ही तत्वाच्या बाजूने राहण्याचा प्रयत्न केला आणि मला वाटतं सत्याचा विजय होतो असं मला निश्चित प्रकारे नेहमी वाटतं.